नमस्कार मैत्रिणींनो, नेहमीप्रमाणे तुला तुम्हाला माहिती आहे की बुधवारी आपलं बुकिंग स्टार्ट होतं. तर जे पण बुकिंग झालेले आहेत त्यांचे कलर सर्व आलेले आहेत, तुम्ही बघू शकता. हे सर्व आपले बुकिंगचे आहेत. मी आधी कोणाचंच घेऊन ठेवत नाही, जे पण बुकिंग करतात त्याच्यानुसार मी त्यांना कलर सगळे अवेलेबल करून देते. तुम्ही बघू शकता. तुम्हाला पण जर घ्यायचं असेल तर तुम्ही मला मेसेज करू शकता व्हॉट्सअपला. जरी मी मेसेजला रिप्लाय नाही दिला तर कॉल करा. आणि कॉल करण्याचा टाईम हा दुपारी सकाळी अकरा ते दुपारी दोनमध्ये कॉल करत जा आणि संध्याकाळी पाच ते आठमध्ये मला कॉल करत जा. तुम्ही बघू शकता इथे आपल्याला नॉनव्हेज फॅब्रिकला खूप जास्त मागणी आहे. आता ज्यांनी ज्यांनी ऑर्डर केली होती त्यांच्या पुन्हा ऑर्डर येत आहे ह्या फॅब्रिकसाठी. तर हा आपला जवळजवळ साठ ते सत्तर मीटर नॉनव्हेज आलेला आहे. इकडे सुद्धा आहे काही भाग. आता इथे तुम्ही बघू शकता हे कलर शेड जेवढे अवेलेबल झालेले आहेत तेवढे कलर शेड सुद्धा आलेले आहेत. आता हे जे आहेत हे सगळे एका शेडमध्ये दोन दोन तीन तीन कलर्स आहेत. येल्लोमध्ये हे तुम्ही बघू शकता एक सिंगल सिंगल कलर मी ठेवलेले आहेत. तुम्हाला सुद्धा जर कलर्स हवे असतील तर तुम्ही घेऊ शकतात. आता वन के के जीमध्ये किती बसतात तर आपले बंडल जे आहे ते हे तुम्ही बघू शकता. काही बंडल मोठे आणि काही बंडल छोट्या अशा आकारामध्ये येतात. तुम्ही कलर चॉईस केले की बंडलनुसार तुमचे कलर्स बसणार. तर एका किलोमध्ये कधी कधी आठ कलर पण बसतात, तर कधी कधी दहा ते बारा कलर सुद्धा तुम्हाला वन के जीमध्ये येऊन जातात. म्हणजे तुम्हाला काम करायला सुद्धा सोपं आणि व्यवस्थित सर्वच कलर अवेलेबल होतात. आता तुम्ही बघू शकता इथे कोणकोणत्या प्रकारचे कलर्स आहेत. हा थोडासा हिरवा आहे. आता ह्याचा बंडल थोडासा मोठा आहे आपला. हा किती ग्रॅममध्ये बसेल आता हे तुम्हाला मी ज्यावेळेस तुम्ही वेट करून घ्याल माझ्याकडनं व्हॉट्सअपला मेसेज कराल ऑर्डर द्याल तेव्हा मी तुम्हाला याचं वेट सर्व तुम्हाला प्रत्येकाला ज्याचे त्याचे व्हिडिओ फोटोज आणि वेटसुद्धा पाठवलं जातं. त्यानुसार मी कसे चार्जेस लावले हे सुद्धा मी सर्वांना व्हॉट्सअपला कळवते ज्यांनी ऑर्डर केली असेल. ऑर्डर जर बुक करायची असेल तर पहिले तुम्हाला पेमेंट करावं लागेल. पर के जी तुम्हाला शंभर रुपये डिलिव्हरी चार्जेस लागतील. जर तुम्हाला सुद्धा जर उलन आणि काही मॅट घ्यायची असेल तर मला तुम्ही ऑर्डर करू शकता. त्याचप्रमाणे ह्या ग्लू स्टिकसुद्धा आहे आपल्याकडे. आता ह्या ग्लू स्टिकमध्ये सुद्धा तुम्हाला हवे जितके हवे तितके पॅकेट तुम्हाला मी अवेलेबल करून देईल. आता ह्याचं जे वजन आहे तेच तर पंच्याऐंशी ग्रॅमपर्यंत आपल्याला बसतं. त्याच्यामुळे तुम्हाला याच्याबरोबर एक ते दोन मीटर नॉनवेन फॅब्रिकसुद्धा येऊन जाईल. म्हणजे तुमचे के जीचे रेटसुद्धा व्यवस्थित लागतील शिपिंग चार्जेसचे. जर तुम्हाला ऑर्डर द्यायचे असतील तर नक्कीच तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. आणि आपल्याकडे रेक्झिनसुद्धा आहे. जर रेक्झिन घ्यायचं असेल रेक्झिनमध्ये एक मरून कलर येतो आणि एक मागच्या वेळेस मी तुम्हाला दाखवला होता तो ब्ल्यू कलर येतो. ब्लॅक कलरच्या रेक्झिनवरती आपल्याला हे ड्रॉ करता येत नाही व्यवस्थित, म्हणून मरून आणि ब्ल्यू कलर हा व्यवस्थित आपल्याला ड्रॉ करण्यासाठी सुद्धा वापरता येतो. तुम्ही बघू शकता इथे ब्ल्यू कलरचं सुद्धा आहे आपल्याकडे. हे बघा तर हे दोन कलर रेक्झिनमध्ये येतात. ज्यांना रेक्झिन हवं असतं त्यांना रेक्झिनसुद्धा मी अवेलेबल करून देते. माझ्याकडे ग्ल्यू गन नाही आहे. बरेच जण विचारतात ग्ल्यू गन आहेत का, तर ग्ल्यू गन नाही आहे. ग्ल्यू गन मी याच्यासाठी ठेवत नाही, कारण की हे कुरिअर ज्यावेळेस एकखट्टी पॅक होतं त्यावेळेस कुरिअर डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते आणि हे आपला कपडा असल्यामुळे ते दबून जरी आलं तरी त्याला कोणत्याच प्रकारचा प्रॉब्लेम होत नाही, म्हणून ग्ल्यू गन मी ठेवत नाही. माझ्याकडे फक्त नॉन फॅब्रिक मिळतं, उलन मिळतं आणि ग्ल्यू स्टिक मिळतात. जर तुम्हाला काही घ्यायचं असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअपला मेसेज करू शकता. Thank you. तुम्हाला रेटसुद्धा मी माझ्या व्हॉट्सअपवरतीच कळवेल.